अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात उच्च शिक्षणाच्या संधीवर मार्गदर्शन परिषदेचे आयोजन करण्यात आले. परदेशात कृषी क्षेत्रातील उपलब्ध संधी, शिष्यवृत्ती, प्रवेश प्रक्रिया आणि रोजगाराबाबत शहा ओव्हरसीजचे संचालक निकित शहा यांनी विद्यार्थ्यांना महत्त्वपूर्ण माहिती दिली. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील स्पर्धा परीक्षा फोरमतर्फे परदेशातील कृषी शिक्षणाच्या संधींवर आधारित विशेष मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यात नागपूरस्थित शहा ओव्हरसीजचे संचालक निकित शहा यांनी कृषी पदवीधरांसाठी जागतिक स्तरावर उपलब्ध उच्च शिक्षणाच्या अपार संधी विशद केल्या. अमेरिका, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, नेदरलँड्स आणि युरोपातील प्रमुख विद्यापीठांमध्ये कृषी, उद्यानविद्या, कृषी अभियांत्रिकी, फॉरेस्ट्री, बायोटेक्नॉलॉजी आणि ॲग्रीबिझनेस मॅनेजमेंटमध्ये उपलब्ध पदव्युत्तर शिक्षणाबाबत त्यांनी सविस्तर माहिती दिली. प्रवेशासाठी आवश्यक परीक्षा, स्कोअर, दस्तऐवज, शिष्यवृत्तीची संधी आणि शिक्षणानंतर मिळणाऱ्या रोजगाराविषयी त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृषी अधिष्ठाता डॉक्टर देवानंद पंचभाई होते. त्यांनी ओव्हरसीज फोरम विद्यार्थ्यांच्या पंखांना बळ देणारे प्रभावी माध्यम असल्याचे सांगत परदेशातील उच्च शिक्षणासाठी विद्यापीठ सर्वतोपरी मदत करेल असे आश्वासन दिले. कृषी महाविद्यालयाचे प्रभारी सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर सुधीर दलाल यांनी विद्यार्थ्यांना जागतिक संधीचा लाभ घेऊन साता समुद्रापार आपली ओळख निर्माण करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमास तीनशेहून अधिक विद्यार्थी, विविध विभागांचे प्राध्यापक आणि शहा ओव्हरसीजच्या टीमसह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन डॉक्टर नितीन कोंडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर हर्षवर्धन देशमुख यांनी केले.